भावपूर्ण श्रद्धांजली. नागपूरचे भूषण श्री प्रभाकरराव मुंडले यांचं नुकतंच निधन झालं. ते भैयासाहेब मुंडले या नावानेच प्रख्यात होते. बालपणी नागपूरच्या महाल भागात वास्तव्य असल्यामुळे प्रभाकरराव सहजच संघात जाऊ लागले. संघ कार्यालयाजवळ घर असल्यामुळे संघाच्या अधिकाऱ्यांचं यांच्या घरात जाणं येणं होतं आणि घरातल्या सगळ्यांची ओळखही होती. अशा संस्कारमय वातावरणात वाढलेली ही व्यक्ती पुढे जाऊन नागपूरचं भूषण ठरली. एवढंच नव्हे तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजे BCCIचे कोषाध्यक्ष तसेच बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यांनी त्यांनी राष्ट्रीय स्तरावरही काम केलं. नागपुरातील सुप्रसिद्ध दीनदयाल शोध संस्थानाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी भरीवपणे काम देखील केलं. नागपूरच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा आणि वृत्तपत्र क्षेत्रात त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. अंधांसाठी विशेष उपक्रम राबवले. असं कुठलंही क्षेत्र नसेल की ज्याला भैयासाहेबांनी मदत केली नाही. संघ विचार परिवाराचे ते आधारवड होते. स्वर्गीय नानाजी देशमुख यांचा नागपूर येथील निवास भैयासाहेबांच्या शिवाजीनगरातील घरी होता. परमपूजनीय बाळासाहेब देवरस गणपतीचे 10 दिवस भैयासाहेबांच्या घरी राहायला जात असत. नागपुरातील प्रसिद्ध बालजगतच्या उद्घाटनाला आलेले तत्कालीन प्रधानमंत्री श्री चंद्रशेखर यांनी सर्व प्रोटोकॉल बाजूला सारून भैयासाहेबांच्या घरी मुक्काम केला होता. सर्वच क्षेत्रात भैयासाहेबांचं कार्य आहे, परंतु त्यांना शिशु, बाल व युवक यांच्यासाठी कार्य करण्याची विशेष आवड होती. त्यातूनच बालजगत या संस्थेची निर्मिती झाली. नागपूरपासून 35 किलोमीटर अंतरावर त्यांनी पसायदान परिसर उभा केला. यात युवकांसाठी साहसी खेळांची व्यवस्था आहे. भव्य ज्ञानदेवाची मूर्ती उभारून ध्यान आणि साधनेची व्यवस्था तिथे केलेली आहे. आम्ही बी घडलो हे त्यांचं आत्मचरित्र युवकांसाठी प्रेरक व मार्गदर्शक आहे. दैनिक तरुण भारतमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्रसिद्ध होत असलेलं ब्रेनव्हिटा हे सदर त्यांचंच आहे. असे बहुआयामी आणि सदैव प्रसन्न आणि सर्वांना हवेहवेसे वाटणारे भैयासाहेब.
काल या जगाचा निरोप घेते झाले. अशा या कृतार्थ जीवनाला भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे चिरंजीव निखिल आणि संपूर्ण मुंडले परिवाराच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. ओम शांती शांती शांती. हा लेख प्राध्यापक रवींद्र भुसारी यांच्या फेसबुक वॉलवरून साभार घेतलेला आहे. Milind Rahatgaonkar, मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून हा लेख प्रसिद्ध होत आहे. आदरणीय कैलासवासी भैयासाहेब मुंडले यांना या यूट्यूब चॅनेलमार्फत मी मनपूर्वक हार्दिक श्रद्धांजली व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.